काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये Kalyan येथे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश मामा पगारे यांना खांद्यावर उचलून घेतलं आणि त्यांना मंचावर नेलं. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने वकिलानं फेकलेल्या प्रकरणाचा आणि काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते मामा पगारे यांच्या भाजप कार्यकर्त्यांनी अपमान केल्याचा निषेधार्थ काँग्रेसनं काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रकाश मामा पगारे यांना साडी नेसवली होती. त्याच पगारे मामांना हर्षवर्धन सपकाळ यांनी खांद्यावर घेऊन मंचावर नेलं. हर्षवर्धन सपकाळ यांनी माध्यमातून प्रकाश मामा पगारे यांच्यासोबत काँग्रेस पक्ष असल्याचं दाखवून दिलं आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याची घटना घडली होती, त्याचा देखील काँग्रेसनं निषेध केला. भाजप पदाधिकाऱ्याकडून साडी नेसवत त्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. त्यानंतर प्रकाश मामा पगारे यांचा रक्तदाब वाढल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी प्रकाश मामा पगारे यांच्यासोबत फोन कॉल करून संवाद साधला होता. मामा, तुम्ही घाबरू नका, काँग्रेस तुमच्या सोबत आहे. आम्हाला तुमच्याबद्दल बाळासाहेब थोरातांनी माहिती दिली आहे. पन्नास वर्षापासून तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, तुमचा खूप आदर आहे, असं राहुल गांधी यांनी त्यांना फोन करून विचारपूस केली होती आणि आधार देखील दिला होता. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.